तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज तिळगुळाची पोळी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले आहे आणि बारीक गॅसवर तिळाला खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तीळ ही अति जास्तही भाजायची नाही, नाहीतर मग थोडासा कडवटपणा येतो. तर आता आपण तिळेला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तिळा आता गार करायला ठेवूयात आणि जेवढी तीळ घेतली होती तेवढाच गूळ घेणार आहोत. आणि आता इथं गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कणिक रेग्युलर मळतो तशी मळून घ्यायची आहे. आता कणिक मळून झालेली आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं त्याला मुरू देऊयात. आणि एकीकडे आता तिळही गार झालेली आहे, तिला मिक्सरला आपल्याला काढायचं आहे. तर त्याच्यामध्ये जेवढी तीळ आपण घेतली तेवढाच गूळ त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे छान मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. बारीक पूड करून झालेली आहे. आता तुम्ही बघू शकत आहात की खूप छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. हे इझी पद्धतीने आहे. कुणी पाक करून सुद्धा करतो, पण पाक करून एखाद्या वेळेस कडक होतं, त्यामुळे हे पोळी लाटायलाही खूप छान नरम जातं, त्यामुळे मी असं करून घेतलेलं आहे. आणि आता एका बाजूला कणिक घ्यायची आहे. कणकेचा उंडा त्या छान मळून घ्यायचा आणि कचोरी करतो ना तशी ही वाटी तयार करायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे तिळगुळाचं सारण आपण त्याच्यामध्ये भरणार आहोत. आणि आतमध्ये छान त्याला दाबून साईडने पूर्णतः त्याचं गोल गोल असं आतमध्ये भरून झालं की तोंड त्याचं असं दाबून घ्यायचं आहे आणि एका बाजूला थोडंसं तोंड स्टक करून घ्यायचं आहे, म्हणजे असं खाली हे करून चिपकवून घ्यायचं आणि थोडंसं थापून घ्यायची पोळीला थोडं. आणि आता पीठ लावून छान लाटून घ्यायचं आहे. बारीक अशी पोळी लाटून घ्यायची, अति खूप बारीक पण नाही आणि अति जाड पण नाही, अशी पोळी मी इथं लाटून घेणार आहे. आता पोळी लाटून झालेली आहे आणि आता तवा तापलेला आहे, तव्यावर टाकूयात. आणि आता पोळीला छान शेकून घ्यायचं आहे दोघं बाजूंनी. थोडंसं असे बबल्स आले की पोळी पलटवून घ्यायची आहे. खालच्या साईडने छान भाजून घ्यायची आहे पोळी आणि पूर्ण पोळी भाजल्यावरच मग तुपाने शेकायची आहे. नाहीतर तुम्ही सुरुवातीला जर तूप टाकून दिलं तर तो पोळी कुठेतरी थोडीशी कच्ची राहते आणि खमंग अशी खरपूस राहत नाही. कारण ही पोळी एक महिना छान राहते, पण ती पोळी करताना जर काही चुका केल्या तर मग ती पोळी राहत नाही. त्यामुळे पोळी करताना छान दोघं बाजूंनी सुरुवातीला छान शेकून घ्या आणि नंतरच मग त्याच्यावर तुपाने दोघं बाजूंनी खमंग भाजून घ्यायची आहे. तर तूप टाकून छान दोघं बाजूने पोळी खमंग भाजून घेतलेली आहे. एखाद्या स्टीलच्या जाळीवर किंवा जाळी नसेल तर आपण जे कढई ठेवतो त्याचं स्टँड असतं त्याच्यावर पोळी ठेवूयात. आणि आता तुम्हाला मी तोडून दाखवते किती छान क्रिस्पी आणि खमंग झालेली आहे. आणि आता आतमध्ये तुम्ही बघू शकत आहात की शेवटपर्यंत सारण गेलेलं आहे, तिळगुळाचं सारण शेवटपर्यंत गेलेलं आहे आणि किती छान मस्त पोळी आतमधनं सुद्धा दिसत आहे. खायलाही ती तेवढीच चविष्ट आहे. तुम्ही ही पोळी नक्की करून बघा आणि छान महिनाभर टिकते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ माझा पोचवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.